Daund शहरातील तथागत भगवान गौतम बुद्ध विहाराचं काम रखडल्यानं युवकांनी धरणं आंदोलन सुरू केलंय. बुद्ध विहाराच्या बांधकामामध्ये दौंड नगर परिषदेनं भ्रष्टाचार केला असल्याचा आरोप देखील यावेळी आंदोलनकर्त्यांकडून करण्यात आलाय. हे आंदोलन प्रमोद राणे रजपूत, अमित सोनवणे, सागर उबाळे यांनी उचलून धरलंय. यावेळी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन आक्रोश व्यक्त केलाय. जवळपास 8 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत आणि 1 कोटी 10 लाख रुपये देण्यात आले असून 4 कॉलमसाठी 1 ते 2 लाख रुपये खर्च येतो. मात्र उर्वरित रक्कम 1 कोटी गेले कुठं असा सवाल देखील यावेळी आंदोलनकर्त्यांनी उपस्थित केला आहे. बुद्ध विहाराचं बांधकाम गेल्या 5 वर्षांपासून बंद अवस्थेत असल्यानं भव्य धरणं आंदोलन समस्त बौद्ध बांधवांकडून करण्यात आलंय. लवकरात लवकर रखडलेल्या बुद्ध विहाराचं काम त्वरित सुरू करावं, अन्यथा मोठं आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील यावेळी आंदोलनकर्त्यांकडून देण्यात आला आहे.
काय सांगाल आपण? दौंड शहरातील बुद्ध विहाराचे काम गेले 5 वर्षापासून बंद आहे आणि दौंडचे नगरपालिकेने यामध्ये भ्रष्टाचार केला आहे असा आरोप दौंडचे बुद्धवासियांनी केला, त्याबद्दल आपण काय सांगाल?
एकदम खरं आहे. 3500 पानाचे पुरावे, जवळपास 8 कोटी रुपये मंजूर झालेत आणि त्यातले 1 कोटी 10 लाख रुपये देण्यात आलेले आहेत. हे 1 कोटी 10 लाख रुपये खर्च कुठं केलेत तर 4 कॉलमला जे 1 लाख 2 लाखाचं काम आहे ते 1 कोटी 10 लाख रुपये दाखवलेत. हे 1 कोटी रुपये कुणी खाल्लेत आणि पुढच्या 8 कोटी काय खायचं नियोजन होतं? गेली 5 वर्ष झालं तुम्ही बुद्धविहार देताय म्हणून नगरपालिकेने आम्हाला या ठिकाणी झुलवत ठेवलं आणि ज्यावेळेस आमच्या भीमसैनिकांनी माहिती मागवली तर 3500 पेजमध्ये धक्कादायक माहिती पुढे आली, महाराष्ट्राला हादरून टाकणारी माहिती पुढे आली. एकीकडे सांगायचंय जर्मनीत जाऊन नरेंद्र मोदींनी की हम बौद्ध राष्ट्र से आए, बौद्ध के देश से आए, शांती के देश से आए. नीता अंबानींनी जाऊन विदेशात सांगायचं की मी बुद्ध आहे. त्या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बौद्ध भिक्खूंना घेऊन भोजनदान करतात, गळ्यामध्ये पंचशिलाचा ध्वज घालतात आणि दुसरीकडे लेण्यांवरती अतिक्रमण. आमचं दौंडचं बुद्ध विहारामध्ये त्या ठिकाणी मोठा भ्रष्टाचार. 5 वर्षांनी काय केलं? जाहिराती काढल्या, समाजाला सांगितलं की 2 एकरमध्ये तुम्हाला 8 कोटीचा आम्ही विहार देतोय, त्याच्यावर मतं मिळवले, त्याच्यावर नगरसेवक झाले, जिल्हा परिषद मेंबर झाले, आमदार झाले, खासदार झाले. 5 वर्ष झालं तुम्ही आम्हाला उल्लूत काढलंय आणि आज ही अवस्था खितपत पडली. एक चित्र आम्ही लावलंय पाठीमागं की निर्माण होणारं विहार कसं आहे आणि आताच्या सद्यस्थितीतलं विहार कसं आहे. दुर्दैव आहे, आम्ही याच्यात कुणालाही पाठीशी घालणार नाही. आमची मागणी आहे की जो काही नोबेल कन्स्ट्रक्शन आहे त्याची सगळी चौकशी झाली पाहिजे आणि यांनी बुद्धाला सुद्धा सोडलं नाही, भारतीयांना काय सोडणार आहे?
हा सामाजिक न्याय विभागाचा निधी आहे, आमच्या लेकरांच्या शिष्यवृत्तीचा निधी आहे, आमच्या लेकरांच्या स्वधार योजनेचा निधी आहे, आमच्या गरीब रमाई आवास योजनेचा निधी आहे, आमच्या दलित वस्ती सुधार योजनेचा निधी आहे. तो निधी तुम्ही घेऊन खाऊन टाकता, एवढं सहज आहे. हे सामाजिक अन्याय आहे, हा सामाजिक अन्याय आहे, सामाजिक न्याय नाहीये. आणि हा सामाजिक अन्याय करण्याचं काम या दौंडमधल्या एका बकासुराने केलेलं आहे. हे सगळं खायला निघालेले, त्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. आता उद्रेक निर्माण होणार आहे, हा प्रकरण राज्यव्यापी होणार आहे. हे आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे, आम्ही काही खपून घेऊ, पण बुद्ध आणि बाबासाहेबांच्या याच्यामध्ये जर छेडछाड केली तर आम्ही सहन करणार नाही. दुर्दैवाने दलितांना हिनवलं जातं. त्यांना वाटतं एक यांना काही कळत नाही, ते दलित यांना तुच्छतेची वागणूक द्या. ज्यावेळेस मनुवाद होता, अस्पृश्यता होती, त्यावेळेस लांब फेकून आम्हाला या ठिकाणी अत्याचार केला, गळ्यात मडकं पाठीला झाडू बांधलं, आणि आज तुम्ही संविधानाच्या माध्यमातून त्या ठिकाणी बसून आमचा हक्क हिसकावून तीच वागणूक देताय. ही राजकीय अस्पृश्यता आहे, ही सत्तेतली अस्पृश्यता आहे, ही आर्थिक अॅट्रॉसिटी आहे. या नोबेल कन्स्ट्रक्शनवाल्यावर अॅट्रॉसिटी झाली पाहिजे, तात्कालीन मुख्य अधिकाऱ्यांवरती अॅट्रॉसिटी झाली पाहिजे, आणि त्या काळातल्या लोकप्रतिनिधी नगरसेवक जे कोणी असतील त्यांच्यावरती सुद्धा कारवाई झाली पाहिजे. महाराष्ट्र सरकारने दखल घ्यावी.